जानकीजीवनस्मरण जय जय राम पार्वतीपते हर हर महादेव पुंडलीक वरदा हरी विठ्ठल. श्री अनंतकोटी ब्रह्मांड नायक राजाधिराज सच्चिदानंद सद्गुरु श्री ब्रह्मचैतन्य महाराज की जय. श्री महाराजांच्या सेवेमध्ये दासबोध पाहत असताना आपण दुश्चित निरूपण पाहतोय. काल समर्थांनी दुश्चितपणा जर शिष्यामध्ये असेल तर त्याचं कशा कशा पद्धतीनं नुकसान होत जातं याचं वर्णन करायला सुरुवात केली. कालपर्यंत आपण चोवीस ओव्या पाहिल्या. आता पंचवीसाव्या ओवीपासून समर्थ पुढे काय म्हणतायत आपण पाहूया. दुश्चित बैसलाची दिसे परितो असतची नसे, चंचळ चक्री पडिले असे मानसतयाचे. ह्या सरळ सरळ स्पष्ट ओव्या आहेत. दुश्चितपणा, अस्वस्थता जर चित्ताला व्यापून असेल, व्यग्रता जर व्यापून असेल तर काय होतं हे समर्थ सांगतायत. तो मनुष्य एके ठिकाणी बसला आहे असं दिसतं, पण तो त्या ठिकाणी असूनही अनेक ठिकाणी असतो, कारण मन चंचल असतं, अत्यंत अस्थैर्य त्याच्या ठिकाणी असतं. वेडे पिशाच निरंतर, अंध मुके आणि बधीर, तैसा जाणावा संसार दुश्चित प्राणियाचा. एखादा वेडा माणूस असतो त्याचा किंवा पिशाच लागलेल्या माणसाचा किंवा अंध मूक बधीर माणसाचा जसा संसार असावा तसा दुश्चित प्राण्याचा संसार धड असत नाही. चित्त व्यग्र असल्यामुळं त्याला काय करावं काय करू नये याचं भानच असत नाही. कायम अस्वस्थता जर व्यापून असेल तर अशी व्यक्ती प्रपंच तरी नीट कसा करणार? सावध असोन उमजेना, श्रवण असोन ऐकेना, ज्ञान असोन कळेना, सारा सार विचार. काय म्हणतायत पहा समर्थ. तो मनुष्य एके ठिकाणी लक्ष देतो असं दिसतं, पण त्याचं लक्ष तिकडं असत नाही. तो काहीतरी ऐकतोय असं वाटतं, पण त्याला काही आकलन होत नसतं. त्याच्यापाशी ज्ञान आहे असं वाटतं, पण त्याला काय खरं काय खोटं, काय सार काय असार हे कळत नाही. ही दुश्चितपणाची स्थिती अर्थातच आपल्याला त्यागायची आहे. कुणी असं समजू नये की ती माझ्यामध्ये नाहीच आहे. पहिल्यांदा उपदेश ऐकल्यानंतर अंतर्मुख व्हावं. आपल्यामध्ये यातील कोणते दुर्गुण आहेत का हे तपासून पाहावं आणि किंचितही जर असतील तर ते काढून टाकण्याचा प्रयत्न करावा. त्यासाठीच समर्थ हे सांगत आहेत. पुढे ते काय म्हणतात पहा. ऐसा जो दुश्चित आळसी, परलोक कैचा त्यासी, जयाचे जीवी अहर्निशी आळस वसे.
आता अशांतपणा, व्यग्रचित्त, अस्वस्थता या सगळ्यामध्ये जर आळसाची भर पडली तर काही बोलायलाच नको, मग त्याचा अत्यंत नुकसान होतं. समर्थ याच स्थितीचं वर्णन करतायत पहा. ऐसा जो दुश्चित आळसी परलोक कैचा त्यासी. असा जो दुश्चित असेल, आळसी असेल, त्याला परलोक कुठून प्राप्त होणार? अंतरामध्ये आळसच भरलेला असेल तर तो कोणतीही गोष्ट धड करू शकत नाही, ना प्रपंच ना परमार्थ. दुश्चितपणापासूनही सुटला तरी तो सवेच आळस आला, आळसा हाती प्राणी आला उसंतची नाही. समर्थ म्हणतायत, जर एखादा माणूस दुश्चितपणाच्या तडाख्यातून सुटला तर आळस तिथे आहे जो त्याला ताबडतोब ग्रासून टाकतो. एकदा आळसाच्या कचाट्यात माणूस सापडला की मग काहीही करू शकत नाही. आळसे राहिला विचार, आळसे बुडाला आचार, आळसे नव्हे पाठांतर काही केल्या. सद्गुरुवचनावरती विश्वास ठेवून त्या मार्गानं चालत राहण्यासाठी आळस आपल्या आड येतो. त्या मार्गावरून आचरण करायला सद्गुरुवचनाचा विचारही करावा लागतो. विचाराशिवाय आचार घडणार तरी कसा? पाठांतर काही करावं लागतं, काही उपासनेमध्ये राहायचं असेल तर. आळस असेल तर यातलं काहीही करता येत नाही. आळसाचा आणखी एक अर्थ आहे आणि तो म्हणजे आपल्याला साधनेबद्दल वाटणारा तिटकारा, साधनेचा वाटणारा कंटाळा. साधना तर आपण सद्गुरूंकडून घेतली, पण साधना घेऊनही नंतर आळसामुळे तीच करावी असं वाटत नाही. रोज ठरवतो पहाटे उठून नामस्मरणाला बसावं, ध्यानाला बसावं, पण आळसामुळे जमत नाही. त्यामुळं जसा आळस प्रपंचाचा नाश करतो तसाच तो परमार्थाचाही करतो. आणि परमार्थामध्ये सुद्धा आळस वेगवेगळ्या पातळ्यांवर मुरतो. समजा आपण सद्गुरूंकडे श्रवण करत आहोत. सद्गुरू सांगून सांगून काय सांगणार? देहबुद्धी ते आत्मबुद्धी करावी हाच विषय वेगवेगळ्या प्रकारे ते शिष्यांना सांगणार. तू ब्रह्म आहेस आणि स्वतःला देह समजून विषयांमध्ये, वासनांमध्ये अडकून आहेस, हेच ते अनेक प्रकारांनी सांगणार. पुन्हा पुन्हा ऐकल्यानंतर शिष्याच्या ठिकाणी असा भाव यायला लागतो की अरे, हे आपल्याला माहीत आहे, हे आता आपण ऐकलेलं आहे, तेच तेच पुन्हा किती वेळा ऐकायचं? आणि असा भाव चित्तामध्ये येणं हा सुद्धा आळसच आहे, हा सुद्धा दुश्चितपणाच आहे.
सद्गुरूंचा उपदेश अंतःकरणावरती ठसण्यासाठी पुन्हा पुन्हा तेच श्रवण करावं लागतं. सेविलेची सेवावे अन्न, प्यालेची प्यावे जीवन, तैसे श्रवण आणि मनन केलेची करावे, हे समर्थांनी पूर्वीही सांगितलेलं आहे. पण शिष्याच्या आयुष्यात आता सद्गुरू रोजच असतात, रोजच त्यांच्याकडून काही ना काहीतरी श्रवण होत असतं. त्यामुळे हे माहीत आहे, हे ऐकलं आहे, अशा पद्धतीचा भाव नकळतपणे येतो आणि मग श्रवणाकडे साधक तो शिष्य पाठ फिरवतो. हे सगळं काही दुश्चितपणामुळेच घडलं बरं का. आणि एकदा श्रवणाकडे पाठ फिरली की मग त्याचा परिणाम साधनेवरतीही होतो, अंतर्मुखतेवरती होतो. मनुष्याचं जीवन हे प्रवाही आहे. कायम श्वास सुरू आहेत आणि कायम जीवावरती वासनेचा, काम, क्रोध इत्यादी षड्रिपूंचा मारा सुरू आहे. म्हणूनच परमार्थात अखंड सावधानता गरजेची आहे. श्रवण आपल्याला सावध राहण्यासाठी मदत करतं, पण जर आळस अंगामध्ये आला तर मनुष्य सर्व गोष्टींकडे दुर्लक्ष करू लागतो. जी गोष्ट करताना देहाला सुख मिळतं, जसं की निद्रा, खाणे पिणे, आराम करणे, काहीही न करता निवांत बसून राहणे, इकडे मनुष्याचा कल व्हायला लागतो. श्रवणापासून तर तो दूर झालाच, मग अंतर्मुखता कशी टिकून राहणार? पर्यायानं साधनेतही कमतरता यायला लागते. दिवसेंदिवस जी साधनेमध्ये प्रगती झाली पाहिजे, काल समजा पाच टक्के मन शांत होत होतं तर आज किमान सहा टक्के तरी झालं पाहिजे. ते न घडता मनातील व्यग्रता वाढतच जाते. अशा अनेक पद्धतींनी साधकाचं नुकसान केवळ दुश्चित्तपणा आणि आळस याच्यामुळे होतं. समर्थांनी पुढेही हाच विषय नेमकेपणानं मांडलेला आहे. ते काय म्हणतात पहा. आळसे घडेना श्रवण, आळसे नव्हे निरूपण, आळसे परमार्थाची खूण मळीण झाली. अर्थ उघडच आहे. संपूर्णपणे परमार्थ बुडतो आळसामुळं. श्रवण घडलं नाही तर मनुष्य परमार्थ मार्गावरती टिकूच शकत नाही. आळसे नित्यनेम राहिला, आळसे अभ्यास बुडाला, आळसे आळस वाढला असंभाव्य. आळसामुळे जर काही होत असेल तर आळसच वाढतो, बाकी काहीही वाढत नाही. अभ्यासासाठी जे गुण लागतात, नित्यनेम सांभाळण्यासाठी जे गुण लागतात, त्याच्या उलट दिशेचा प्रवास म्हणजे आळस आहे. तो एकदा शिरला की जर काही वाढत असेल तर फक्त आळसच वाढतो. आळसे गेली धारणा धृती, आळसे मळीण झाली वृत्ती, आळसे विवेकाची गती मंद झाली.
विवेक ही गोष्ट आपण यापूर्वी अनेकदा पाहिलेली आहे. सारा सार विचार हा विवेक आहे. नित्यानित्य विचार हा विवेक आहे. हा करण्यासाठी अंगी तत्परता आवश्यक असते, कारण आपलं जगणं कायमस्वरूपी अनित्यामध्ये आहे. देह अनित्य, इंद्रिय सुख अनित्य, बाहेरचे पदार्थ अनित्य आणि विषयही अनित्य. सदा सर्वदा आपण अनित्यामध्ये आहोत. तर अशा वेळी आपलं जे नित्य असणारं आत्मस्वरूप आहे त्याच्या अनुसंधानात राहण्यासाठी सजगता नको का? जाग नको का? कायमची सावधानता नको का? आळस असेल तर ही सावधानता राहणार कशी? त्यामुळं जो आळशी आहे त्याच्यापाशी विवेकाची कमतरता असणारच. आळसामुळं धारणाशक्ती नाहीशी होते, अंगामध्ये धीर धरण्याची ताकद राहत नाही आणि मनोवृत्ती मलिन होते. जरा कोणी काही आपल्या मनाविरुद्ध वागलं, बोललं की लगेच त्याचा मनावरती, चित्तावरती परिणाम होतो. चित्तातील व्यग्रता वाढते आणि आळस असल्यामुळे आवड तर काही न करण्याची, निपचिप पडून राहण्याची, झोप घेण्याची असते. त्यामुळं मग अशा स्थितीमध्ये साधनापासून साधक पूर्णपणे लांब जातो. आळसे निद्रा वाढली, आळसे वासना विस्तारली, आळसे शून्याकार झाली सद्बुद्धी निश्चयाची. सद्बुद्धी हा विषय थोडासा आपण पाहूया. त्याआधी बुद्धी म्हणजे काय हेही समजून घेऊया. निश्चयात्मिका बुद्धी असं म्हटलं जातं. आपल्या अंतःकरणामध्ये जी निश्चय करते ती बुद्धी असते. कोणत्याही कृतीचा आधी निश्चय होतो आणि मग ती कृती होते. मनामध्ये विचार होतो, चित्तामध्ये चिंतन घडतं आणि बुद्धीमध्ये त्या विषयाचा निश्चय होतो. निश्चय झालेला आहे निरूपण ऐकायचं, म्हणून आत्ता या क्षणी आपण निरूपण ऐकत आहोत. हा बुद्धीचा निश्चय प्रपंचात आणि परमार्थात दोन्हीकडे आवश्यक असतो. पण प्रपंचातला बुद्धीचा निश्चय आपल्या सवयीचा आहे, कारण प्रपंचामध्ये आपण दृश्यामध्ये राहतो. दृश्यवस्तूचं ज्ञान ग्रहण करतो आणि त्याबद्दलचा निश्चय करत राहतो. याच्या उलटा प्रवास परमार्थामध्ये आहे. दृश्यावरती आपली दृष्टी आहेच, जसं की खाण्यापिण्याचे विषय आहेत, डोळ्याला दिसणारे विषय आहेत, कानांना ऐकू येणारे विषय आहेत वगैरे वगैरे. इकडे आपली दृष्टी आहेच, इकडे आपले लक्ष आहेच. मग त्याबद्दलचा निश्चय बुद्धी करते आणि मग आपण प्रपंचामध्ये, व्यवहारामध्ये, एकूण काय दृश्यामध्ये वर्तन करतो.
आता परमार्थातील बुद्धी उलट दिशेची आहे, आत्मस्वरूपाकडे वळवणारी बुद्धी आहे. मग आधी आत्मस्वरूपाकडे लक्ष नको का जायला? म्हणजे हा प्रवास उलटा झाला. दृश्याच्या मागे जी सत्ता आहे त्याला पाहण्याचा हा अभ्यास आहे. आपला देह आपल्याला दिसतो, पण देहामागील जीव चैतन्य, ती शक्ती, ती सत्ता, तो आत्मा आपल्याला दिसत नाही. तिकडे लक्ष देणे म्हणजे अंतर्मुख होणे, आणि तिकडे लक्ष दिल्यानंतर त्याबद्दलचा निश्चय करायला जी लागते ती सद्बुद्धी आहे. अशी सद्बुद्धी साधायला किती साधनेचे म्हणजे अंतर्मुखतेचे कष्ट असतील पहा. कष्ट म्हणण्यापेक्षा किती प्रयत्न लागत असतील पहा. कारण बहिर्मुखता आपल्या स्वभावामध्ये आहे हे आपण आधीच पाहिलं. त्यामुळे इथे आपल्याला अर्थातच आपल्या स्वभावाविरुद्ध काम करायचं आहे. मग इथे कष्ट, प्रयत्न हे लागणारच, आणि हे नेमके आळसाच्या उलट दिशेचे आहेत. ज्याला झोपेची सवय झालेली आहे तो झोपतच राहतो. हा आळस निद्रेची आवड वाढवतो, आणि एकदा निद्रेची सवय वाढायला लागली की अंगातील वासनाही वाढायला लागते. अशा स्थितीमध्ये बुद्धी कुठे स्थिर राहणार? खरं पाहता प्रपंचासाठी लागणारी बहिर्मुख बुद्धीसुद्धा अशा वेळी स्थिर राहत नाही. परमार्थासाठी लागणारी सद्बुद्धी तर लांबच राहिली. समर्थ म्हणतायत, आळसे शून्याकार झाली सद्बुद्धी निश्चयाची, असं त्याचं होऊन जातं. दुश्चितपणासवे आळस, आळसे निद्राविळास, निद्राविळासे केवळ नास आयुष्याचा. स्पष्ट आणि उघड उघड अर्थ आहे. आळसामुळं झोप वाढते, झोपेमुळं आणखी झोप वाढत राहते आणि आयुष्याचा सर्वनाश होऊन जातो. निद्रा, आळस, दुश्चितपण हेची मूर्खाचे लक्षण, येणे करिता निरूपण उमजेची ना. हे जे दुर्गुण आहेत, दुश्चितपणा असो, आळस असो किंवा निद्रा असो, या सर्वांमुळं जर घडत काय असेल तर अध्यात्म निरूपण साधकाला कळू शकत नाही. समर्थ म्हणतायत, निद्रा, आळस आणि हा दुश्चितपणा ही मूर्खाची लक्षणं आहेत. अर्थातच या सगळ्याचा त्याग घडावा म्हणून समर्थ हे सगळं सांगत आहेत. पुढे ते काय म्हणतायत पहा. हे तिन्ही लक्षणे जेथे विवेक कैचा असेल तेथे अज्ञानास या परते सुखची नाही.
या तीन गोष्टी जिथे आहेत, निद्रा, आळस आणि दुश्चितपणा, त्या ठिकाणी विवेक असणं केवळ अशक्य आहे. अज्ञानी जो मनुष्य आहे त्याला मग आळसामध्ये आणि झोपेमध्येच सुख वाटत राहतं. यापेक्षा आणखी कुठे सुख असेल असं मग त्याला वाटतच नाही. क्षुधा लागताच जेविला, जेवून उठता आळस आला, आळस येता निजेला सावकास. समर्थांनी वर्णनच केलं अवस्थेचं पहा. भूक लागल्यावर जेवण करतो, जेवल्या जेवल्या मग आळस येतो आणि आळसामुळं हळूहळू आरामात झोपून टाकतो. हेच त्याला सुखाचं वाटत राहतं. निजोन उठताच दुश्चित, कदा नाही सावचित, तेथे कैचे आत्महित निरूपणी. संपूर्णपणे वृत्ती आळसमय झालेली आहे. मग काय होणार? निजून उठल्या उठल्या दुश्चितपणाच जवळ येणार. अशा व्यक्तीजवळ सावधानता असू शकत नाही. आत्महित ज्याला साधायचं आहे त्यानं निरूपणामध्ये सजग राहिलं पाहिजे. सदा अंतर्मुखतेचा अभ्यास केला पाहिजे. यासाठी जी सावधानता आहे ती अशा दुश्चित माणसाजवळ कशी राहणार? मर्कटापासी दिले रत्न, पिशाच्या हाती निधान, दुश्चितापुढे निरूपण तयापरी होये. एखाद्या माकडाच्या हातात रत्न द्यावं किंवा पिशाच्याच्या हातात खजिना द्यावा, त्याप्रमाणे मग जो दुश्चित आहे त्याच्यापुढे निरूपण करणं ठरतं. तो त्या निरूपणातलं काहीही ग्रहण करू शकत नाही. मनच अस्थिर आहे, चंचल आहे, चित्त व्यग्र झालेलं आहे, अंगात आळस भरलेला आहे. अशा स्थितीत तो काय श्रवण करणार आणि त्यातून काय बोध घेणार? समर्थ म्हणतात, आता असो हे उपपत्ती, आशंकेची कोण गती, किता दिवसा होते मुक्ती सज्जनाचे निसंगे. आता हा आळसाचा वगैरे विषय राहू दे. आपला जो मूळ प्रश्न होता तो राहिलेलाच आहे. तो प्रश्न होता की जर सत्समागम केला तर किती दिवसात मुक्ती मिळेल? समर्थ म्हणतायत, ऐका याचे प्रत्युत्तर, कथेसी व्हावे निरोत्तर, संत संगाचा विचार ऐसा असे. या प्रश्नाचं उत्तर आता ऐकूया. उत्तर ऐकून प्रश्न विचारणाऱ्यांची शंका संपूर्णपणे नाहीशी होईल. संत संग म्हणजे नेमकं काय हा सगळा विस्तार पुढे आलेला आहे. समर्थ आता पुढे कशा पद्धतीनं निरूपण करतायत ते आपण यथावकाश पाहूया. आज निरूपण सेवेला इथेच विराम देतो. जानकी जीवन स्मरण जय जय राम.